भारतीय जनता पार्टीचा.
ठा उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलं होतं का बा आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सातबारा कोरा करू म्हणून, आणि त्यांनी आज तीन साडेतीन महिन्याचा कालावधी झालेला आहे, परंतु आजपर्यंत ना कर्जमाफी झाली आणि कोणती ठळक योजनेची घोषणा झाली. आज त्यांच्या विरोधामध्ये महिला, पुरुष आणि नागरिक, शेतकरी आज रस्त्यावर उतरलेले आहे आणि महाराष्ट्रात पूर्ण असंतोष निर्माण झालेला आहे. आणि परवा जी घटना झाली, महिलावर अत्याचार झालेला आहे हिंगणघाटमध्ये, जे पे एका नराधमाने भर रस्त्यावर पेट्रोल टाकून तिला जाळलेलं आहे आणि हत्या केलेली आहे, आणि तरी सुद्धा एवढा मोठा अन्याय झाला, पण महाराष्ट्र सरकारने कोणतीही दखल घेतली नाही आणि प्रत्येक महिला असुरक्षित झालेली आहे. आणि यांना आज शासन शासन चालवण्याचा अधिकार नाही आहे, कारण की यांनी कायदा व्यवस्था सुव्यवस्था ठेवलेला नाही आहे. तरी मी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध करतो की यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे.
महिलांवर, मुलींवर अत्याचार होत आहे आणि हे सरकार काहीही करू शकत नाहीये. यासाठी आपल्याला सर्व महिलांना एकत्रित व्हायला पाहिजे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित व्हायला पाहिजे आणि आवाज उठवायला पाहिजे. आवाज हा उठवायला पाहिजे की आज आपल्या महिलांवर अन्याय होत आहे तर हा अन्याय आपण का म्हणून सहन करायचा. आज आपल्याला पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे. पन्नास टक्के आरक्षण दिल्यामुळे आज महिला बाहेर निघत आहे, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून बाहेर निघत आहे, प्रत्येक ठिकाणी सोबत आहे. आणि असे असताना आपण आपला अधिकार का सोडावा हे आपण चांगल्या तऱ्हेने लक्षात घेतलं पाहिजे. आत्ताच झालेली हिंगणघाटची घटना आहे, औरंगाबादची घटना आहे, आपल्या अवतीभोवती आजूबाजूला ज्या महिलांवर मुलीवर अत्याचार होतात, अन्याय होतात, का म्हणून आपण सहन करायचं? कधीही सहन करायचं नाही, कारण आपण महिला आहोत, महिला सुद्धा कमजोर नाही. आज या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छिते की आज हिंगणघाटला जी घटना घडली होती, अतिशय खूप शरीराला आपल्या शरीराला वेदना असल्यासारखी ती घटना होती आणि तिच्यावर जे ऍसिड फेकलं होतं आणि ऍसिड हल्ला जो झाला तो ऍसिड हल्ला तिच्यावर न होता हा आपल्यावर झाला की काय असं आज प्रत्येक महिलेला वाटत होतं.
माननीय उद्धवजी ठाकरे, मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकार यांनी मुख्यमंत्री बनण्यापूर्वी जी घोषणा केली होती की आम्ही सत्तेत आल्याबरोबर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, जे कोरडवाहू शेतजमीन आहे त्या अवर्षणग्रस्त शेतकरी कोरडवाहू शेतकऱ्यांना पंचवीस हजार मदत देऊ आणि सिंचनाखालील जी जमीन आहे त्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत देऊ असं आश्वासन दिलं होतं. परंतु सत्तेत आल्यानंतर त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही, शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला नाही आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जेव्हा कर्जमाफी जाहीर करू कोणती अट शर्त राहणार नाही. परंतु सत्तेत आल्याबरोबर त्यांनी शब्द फिरवला आणि दोन लाखापर्यंतची कर्जमाफी, दोन लाखापर्यंतची जी कर्जमाफी आहे, जी व्याजासह जी रक्कम असेल ती दोन लाखापर्यंत असल्यास असल्यास कर्जमाफी होईल असं म्हणून म्हणजे जनतेची दिशाभूल केली आहे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच.